मसूरची आमटी कोणाकोणाला आवडते? इथे मी मसूर घेतलेली आहे, दोन तास भिजत ठेवलेली पाण्यामध्ये. अख्खे मसूर छान अशी स्वच्छ धुवून घेतलेली. तर आता मी कुकरला लावून घेते. कुकरमध्ये ही सर्व डाळ आपण घालूया. एक ग्लास मी पाणी घेतलं आणि पाणी ओतायचं त्यामध्ये. नमस्कार मंडळी, मी वनिता. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. यामध्ये थोडीशी मी हळद घालते आणि थोडंसं मीठ आणि छान अशा दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. आमटीसाठी आपल्याला छान असं वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी मी इथे अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलं किसून, कोथिंबीर इथे सात सुक्या मिरच्या घेतल्या, दोन तमालपत्र, एक इंच दालचिनी, दालचिनीचा तुकडा एक इंच, इथे नऊ दहा लसूण पाकळ्या घेतल्यात, आल्याचा तुकडा घेतला आहे आणि इथे एक मोठा कांदा असा मी कट करून घेतलेला आहे. गॅसवर मी कढई ठेवलेली आहे आणि थोडंसं तेल टाकलं आहे. तर तेल तापलेलं आहे, भाजून घ्यायचे आहे तेलामध्ये. कांदा छान असा परतून झालेला आहे. तर इथे मी आलं, लसूण, दालचिनी आणि मिरच्या पण घालते त्यामध्ये. सुकं खोबरं नंतर घालते, म्हणजे ते कसं पटकन तळल्या जातं. सुकं खोबरं पण मी भाजून घेते. इथे गॅस मी बंद केलेला आहे आणि छान असं हे वाटण भाजून झालेलं आहे. तर थंड झाल्यानंतर मिक्सरला बारीक करून घ्यायचं. अख्खी मसूर इथे छान अशी शिजलेली आहे.
आणि वाटण पण आपलं तयार झालेलं आहे, एकदम बारीक केलेलं आहे वाटण. गॅसवर मी कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये तेल टाकलं आहे. तेल पण तापलेलं आहे. थोडीशी मोहरी घालते त्यामध्ये आणि कढीपत्ता, थोडंसं हिंग. या तेलामध्ये हे सर्व वाटण घालून घ्यायचं. छान असं हे वाटण परतून घ्यायचं. वाटण छान असं परतून झालं तर यामध्ये डाळ घालूया अख्खी मसूर. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घात टाकलेलं ते मी ओतते आणि किती पातळ पाहिजे आपल्याला त्यानुसार आपण आमटी बनवायची. इथे मी चिंच भिजत ठेवलेली आणि गाळून घेतली, यामध्ये मी ओतून घेते चिंचेचं पाणी. आपल्याला आवडत असेल तर आपण घालू शकतो, नाही तर नाही घातली तरी पण चालतं. चवीप्रमाणे मीठ टाकते. दहा मिनिटासाठी छान शिजवून घ्यायची. एवढीच मी पातळ ठेवणार आहे, जास्त पण पातळ नको. छान अशी आमटी तयार झालेली आहे. गॅस मी आता बंद करते. छान अशी झणझणीत अख्ख्या मसूरची आमटी आपली तयार आहे. माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.